नमस्कार मंडळी, मी शारदा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ब्युटिफुल असं puff flawer कसं बनवायचं त्याचं ट्युटोरियल. संपूर्ण मी मराठीत घेतलेलं आहे, स्टेप बाय स्टेप बिगिनर्ससाठी स्पेशल हा व्हिडिओ आहे. आपल्याला त्यासाठी लागणार आहे पिवळ्या कलरचा उलनचा धागा आणि 3 mmचा हुक घेतला आहे. तुम्ही जर नवीन शिकत असणार तर हा धागा तुम्ही यूज करा, हा फक्त 10 रुपयाला भेटतो. आता फ्लावर करण्यासाठी मी पिवळ्या कलरचा धागा घेतला आहे. आपल्याला सगळ्यात आधी स्लिप स्टिच करायची. मी मागच्या व्हिडिओत स्लिप स्टिच कशी करायची, चेन कशी करायची, हाफ डबल क्रोशिया कसा करायचा ते सगळं सांगितलं आहे. तुम्हाला येत नसेल तर मागचा व्हिडिओ नक्की जाऊन बघा. बघा, ही आपली स्लिप स्टिच झाली. आता आपण चेन करूया. बघा, 2 3 4 5. आपल्याला 5ची चेन करायची आहे आणि आपल्याला पहिली जी चेन घेतली होती आपण पहिला, त्याच्यामध्ये आपल्याला स्लिप स्टिच करायची एक. आता परत एक चेन करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सिंगल क्रोशिया करून घ्यायचा आहे. आपल्याला टोटल 10 सिंगल क्रोशिया या रिंगमध्ये करायचे आहेत. बघा, आपले टोटल 4 सिंगल क्रोशिया झाले याच्यामध्ये. तसेच आपण पुढचेही करून घेऊ. असं सरकवून घ्यायचं म्हणजे आपल्याला तिथं सिंगल क्रोशेटसाठी जागा तयार होते. आपण जी पहिली स्लिप स्टिच आहे ना ती आपण त्याच्यामध्ये हाईड करून घेऊ, म्हणजे ती खाली लपवून देऊ. बघा, त्याच्यावरती मी सिंगल क्रोशिया घेतला स्लिप स्टिचच्या वरती. बघा, हे सर्कल तयार झालं. आता जो आपला हा मागचा दोरा आहे ना तो थोडा ओढून घ्यायचा, म्हणजे ते टाईट होईल.
बघू शकता तुम्ही. आता परत एक चेन आपल्याला 4 चेन करायचे. आता 4 चेन करून घेतले आहे मी इथे. आता आपल्याला दुसऱ्या लूपमध्ये हाफ डबल क्रोशेट करायचा आहे. बघा यानवर आता हाफ डबल क्रोशेट आपल्याला जे आपण 4 चेन घेतले त्याच्या उंचीप्रमाणे घ्यायचे, म्हणजे थोडे धागे ताणून घ्यायचे, वरती ओढून घ्यायचे. बघा, आणि जे हे आपण नंतरचे लूप्स घेतले ते दोघी आपल्याला काढायचा आहे, चेनचा आपल्याला काढायचा नाही आहे. बघा परत यानवर आणि त्याच लूपमध्ये आपल्याला परत हाफ डबल क्रोशेट करायचा आहे. परत त्याचे 2 लूप आपण काढून घेऊ. बघा जे अगोदरचे ते काढायचे नाही आहे आपल्याला. अशीच प्रोसेस आपल्याला एका लूपमध्ये 3 हाफ डबल क्रोशेट आपल्याला करायचे. बघा 2 झाले, हा तिसरा, परत ते 2 लूप काढून घ्यायचे. आता 3 डबल क्रोशेटचा आणि एक चेनचा लूप तिथं राहिलेला आहे. आता आपण दुसऱ्या लूपमध्ये करूया. दुसऱ्या लूपमध्ये सुद्धा आपल्याला 3 हाफ डबल क्रोशेट करायचे. बघा पहिला झाला, आता हा दुसरा. आपल्याला असंच म्हणजे उंचीप्रमाणे ओढून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पाकळी तयार होईल. बघा हा दुसरा झाला. आता हा शेवटचा आहे, म्हणजे एका लूपमध्ये 3 करायचे आपल्याला, ओढून घ्यायचा आणि परत जे आपण 2 लूप घेतले आता ते काढून घ्यायचे. आता आपल्या हुकमध्ये टोटल 7 लूप आपले यायला पाहिजेत. आता सगळ्या लूपमधून आपण धागा काढून घेऊ, फक्त शेवटचा एक लूप आपल्याला राहू द्यायचा आहे, तो स्लिप स्टिच करण्यासाठी. बघा 2 लूप राहिले, आता त्याच्यामध्ये आपण एक स्लिप स्टिच करून घेऊ आणि आता परत आपल्याला 3ची चेन करायची. बघा ही आपली एक पाकळी तयार झाली फुलाची. आता परत 3ची चेन करू, 2 1 2 3. आता जो आपण दुसरा लूप घेतला होता त्याच्यामध्ये आपल्याला हुक इन्सर्ट करून एक स्लिप स्टिच घ्यायची. बघा इथं आपण स्लिप स्टिच करून घेऊ. आता बघा आपण स्लिप स्टिच करून घेतली आहे. परत आपल्याला 4ची चेन करायची आहे दुसरी पाकळी करण्यासाठी. बघा 4, धागा घ्यायचा आधी आणि परत तसाच हाफ डबल क्रोशे आपल्याला करायचा आहे. बघा, 4 चेनची जेवढी उंची आहे तेवढा आपल्याला धागा ओढून घ्यायचा आहे बाहेर, म्हणजे आपली पेटल लांब दिसेल. बघा, ते 2 लूप आपल्याला काढून घ्यायचे. अजून आपल्याला त्या पेटलमध्ये त्या लूप्समध्ये आपल्याला अजून एक हाफ डबल क्रोशिया करायचा आहे. या लूपमध्ये आपले 3 हाफ डबल क्रोशिया झाले. आता दुसऱ्या लूपमध्ये आपल्याला परत 3 हाफ डबल क्रोशेट करायचे. पहिला झाला, हा दुसरा. मी अगदी हळूवार पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे, म्हणजे तुम्ही नवीन शिकणारे असणार तरी तुम्ही करू शकता असं. आता आपल्याला हा शेवटचा करायचा आहे. आता आपल्याला फक्त शेवटचा एक लूप राहू द्यायचा आहे, पूर्ण लूपमधून धागा काढून घ्यायचा. नंतर एक स्लिप स्टिच द्यायची आणि परत आपल्याला 3 चेन कंप्लीट करून घ्यायचे आहे. परत जो आपण दुसरा लूप घेतला होता पाकळी तयार करण्यासाठी त्याच्यामधून आपल्याला स्लिप स्टिच करायची आहे. आणि परत आता आपण 4 चेन करून घेऊ. बघा, या आपल्या 2 पाकळ्या तयार झाल्या आहे. परत आपल्याला तशीच ही तिसरी पाकळीसुद्धा करून घ्यायची आहे. बघा, 2-2 लूपमध्ये आपल्याला एक एक पाकळी घ्यायची असते. 10 लूपमध्ये बरोबर 5 पाकळ्या येतील. मी तिसरी पाकळी करून घेतली आहे. परत एक स्लिप स्टिच टाकायची आहे आणि परत 3 चेन कंप्लीट करून आपल्याला दुसऱ्या लूपमध्ये स्लिप स्टिच करायची आहे. बघा, आता परत आपल्याला 4 चेन करून घ्यायचे आहे. आता तशाच आपल्याला 2 पाकळ्या करायचे आहे. हे 2 लूपमध्ये एक आणि दुसऱ्या 2 लूपमध्ये एक. बघा, शेवटची पाकळी मी करून घेतली आहे. 7 लूप आहेत आपले, सगळे लूपमधून काढून घ्यायचा, शेवटचा एक राहू द्यायचा आहे आपल्याला. आणि परत आपल्याला एक स्लिप स्टिच करायची आहे. परत तीन चेन करून घ्यायच्या, 1 2 3. आणि परत तसंच दुसऱ्या जे पाकळीचा लूप घेतला होता त्याच्यामध्ये आपल्याला स्लिप स्टिच करायची आहे.
बघा स्लिप स्टिच करून घेतली, परत एक चेन करायची फक्त आता आणि आपल्याला उरलेला धागा कंप्लीट करून घ्यायचा, म्हणजे कट करून घ्यायचा तो. बघा धागा कट करून घेतला, असा हुकमधून काढून घ्यायचा. जो आपला आता पहिला धागा होता तो आणि ह्या धाग्याची आपल्याला एक गाठ बांधून घ्यायची आहे. बघा अजून एक गाठ मारून घेऊ आपण. हे धागे आपण कट करून घेऊ आता. बघा रेडी झालं आहे आपलं फूल. आता आपण मध्ये एक पाकळीचं पॅटर्न परत तयार करू. त्यासाठी आपल्याला परत एक स्लिप स्टिच तयार करायची आहे. बघा स्लिप स्टिच तयार केली आपण. आता परत आपल्याला 5 चेन करायचे आहे. बघा आपण 5 चेन करून घेतल्या. जी आपण पहिली चेन केली आहे त्याच्यामध्ये परत आपल्याला हाफ डबल क्रोशिया करायचा आहे. बघा परत तसे जसं आपण पाकळीचं पॅटर्न केलं होतं तसंच पॅटर्न आपल्याला रिपीट करायचं आहे. हे 2 लूप काढून घ्यायचे. अजून त्याच लूपमध्ये आपल्याला हाफ डबल क्रोशिया करायचा आहे. बघा एकच लूपमध्ये आपल्याला टोटल 6 हाफ डबल क्रोशिया करून घ्यायचे आहेत. बघा 4 झाली आपली, 5 आणि हा 6वा आहे. आता 2 धागे काढून घ्यायचे. बघा आता शेवटचा आपला. बघा धागे काढून घ्यायचे आपण आणि परत आता सगळ्या लूपमधून धागा काढून फक्त फक्त शेवटचा लूप आपल्याला राहू द्यायचा आहे. त्याच्यामध्ये स्लिप स्टिच करायची आणि 2 आपल्याला चेन करून घ्यायचे आहे आणि पुढचा धागा कट करून घ्यायचा.
बघा, आपलं पॅटर्न तयार झालं आहे. आता जे पाकडीचे आपण पाकडींसाठी लूप घेतले होते त्या लूपमधून या धाग्याला बाहेर काढून घ्यायचा. काळा जो धागा आहे त्याला बाहेर काढून घ्यायचा आणि आपल्याला सिंपल अशी मागे गाठ मारून घ्यायची आहे आणि उरलेले धागे आपण कट करून घेऊया. बघू शकता आपलं सुंदर असं puff flawer तयार झाले. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.